ध्यास बातमीचा, शोध सत्याचा. पाहत रहा Nirbhid News.
ते दोघे एकाच रूमवर राहायचे. एक होता सदोतीस वर्षाचा तर दुसरा एकोणीस वर्षाचा. वयाने मोठा असणारा सतत दुसऱ्यावर रुबाब दाखवायचा. घरातली सर्व कामे त्याला सांगायचा, स्वयंपाक करायला लावायचा, भांडी घासायला लावायचा, रूम साफ करण्याची जबाबदारी ही त्याच्यावरच टाकायचा आणि काही चुकलं की मारहाण करायचा. या सर्वाला कंटाळून छोट्याने अखेर मोठ्याचा खून केला. हा सर्व प्रकार घडलाय पुण्यातील कोंढवा परिसरात. कुठलाही पुरावा मागे नसताना अवघ्या काही तासात कोंढवा पोलिसांनी आरोपींना अटक केली. नसीम सईदुल्लाह खान, वय सदोतीस वर्ष, राहणार लेबर कॅम्प, कामठेनगर, पुणे, मूळ राहणार कुशीनगर, उत्तर प्रदेश असे खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. कमल रोहित ध्रुव, वय एकोणीस वर्ष, राहणार लेबर कॅम्प, कामठेनगर, पुणे, मूळ राहणार छत्तीसगड असे खून केलेल्या आरोपीचं नाव आहे. कोंढवा पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कोंढव्यातील कामठे पाटील नगर येथे एका इमारतीचे बांधकाम सुरू आहे. इथून जवळच एका निर्जन ठिकाणी पोलिसांना मंगळवारी अज्ञात व्यक्तीचा मृतदेह सापडला होता. मारहाण करत त्याचा खून करण्यात आला होता. कोंढवा पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून तपासाला सुरुवात केली. मैताच्या खिशात सापडलेल्या मोबाईलवरून त्याने शेवटचा फोन कमल ध्रुव याला केल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर पोलिसांनी कमल ध्रुव याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यानेच खून केल्याची कबुली दिली.
ध्यास बातमीचा, शोध सत्याचा. पाहत रहा Nirbhid News.